आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह जसे त्यांचे समर्थक करताना दिसून येत आहे, तशीच परिचारक निवडणूक लढविणार का याची उत्सुकता देखील या मतदारसंघातील महायुती आणि महाविकास आघाडी समर्थकांना लागून राहिली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना या विधानसभा मतदारसंघातून 45,000 इतकं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळेच परिचारक यांनी अपक्ष अथवा तुतारीकडून उभं राहावं अशी देखील भावना व्यक्त होत आली आहे. अशातच सोमवारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंगळवेढ्यात झालेल्या कार्यक्रमाला प्रशांत परिचारक हे गेले नाहीत. त्यामुळं परिचारक आता भाजपपासून अंतर ठेवून राहत नाहीत ना, अशी देखील चर्चा झाली. मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पंढरपुरात अर्बन बँकेच्या सभागृहात परिचारक समर्थक विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, दगडू धोत्रे, वामन बनपट्टे, भाजप शहर अध्यक्ष विक्रम शिरसाट, निलेश पांडे, माजी नगरसेवक अनिल अभंगराव, हरीश ताटे, गणेश अधटराव, इब्राहिम बोहरी, गुरुदास अभ्यंकर, नवनाथ रानगट, राजू सर्वगोड, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच परिचारक समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत बोलताना पहा काय आहेत परिचारक समर्थकांच्या भावना.
सगळे सहकारी तरुण मित्र, येणारी 2024ची विधानसभा आता सगळ्यांनी ज्येष्ठांनी सांगितलं, बऱ्याच लोकांनी भाषणं केले, सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला, उभरायचं आहे, लढायचं आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु मला आपल्या सगळ्यांना इथं सांगायचं आहे की कोण भावी आमदार आहे, कोण पाणीदार आमदार आहे, कोण अजून कसला स्वतःला स्वयंघोषित आमदार आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की बाजारात नवीन शेंगदाणे जरी आले तरी बदामाची किंमत काय कमी होत नसती. मालक जिथं आहे तिथं राहणार आहे. कोणाला जर काय वाटत असेल मी असा आहे मी तसा आहे, काय सुद्धा तुम्ही कोणी काळजी करू नका. आणि सर्व ज्येष्ठ मंडळींना मला एक विनंती तर सगळं तरुणाच्या वतीनं करायची आहे की थोडं तरुण पोरांना माझं भाऊ आणि सगळे ज्येष्ठ मंडळी थोडं तरुणांना अटी आपण कमी करा. हे असंच करू नका, तसंच करू नका, हेच करू नका. ही चौकोनात सगळे घातले का नाही थोडी अडचण येते. तुम्ही लढायला जा म्हणताय आणि ढाल तलवारी तर ठेवा, कसं लढणार आहे? पोरं लढूच शकणार नाही कोण. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करायची आहे, थोडं मोकळ्या अंगाने पोरांना हे करू द्या, त्या त्यांच्या पद्धतीने करते कळते आता सगळ्यांना.
परिवाराच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा 2024 ही निवडणूक लढवण्याबाबत पांडुरंग परिवाराची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये पंढरपूर नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक तसेच नगराध्यक्ष आणि विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये एक ठाम निर्णय झालेला आहे की सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांतराव परिचारक यांनी कोणत्याही परिस्थितीत ही 2024ची निवडणूक लढवावी अशी एकमुखानी मागणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी केलेली आहे. आणि येणारी निवडणूक 2024ची विधानसभा निवडणूक परिचारक गट असेल किंवा पांडुरंग परिवार असेल हे लढवण्याचा निर्णय ठाम निर्णय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
कोटी रुपयाच्या याच्यातून पंढरपूर शहरासाठी किती उपयोग केला, कारण पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघामध्ये पंढरपूर शहर येतं, मग त्या शहरासाठी त्यांनी किती विकास केला हे सुद्धा आपण चर्चा करण्याची गरज आहे. आणि त्यांना आता त्यांचं जरी काय बात का निश्चित झालेलं असलं उभं राहायचं, त्यांना बीजेपीच्या माध्यमातून जर तिकीट दिलेलं असेल तर आपल्या सर्वांच्या साक्षीने मी एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो की तुतारी जरी मिळाली तरी मालकाने उभा राहावं आणि जरी नाही तुतारी मिळाली तरी अपक्ष कबदा मालकाने उभा राहावं. त्याच्यासाठी 10 ते 15 हजार मताची फक्त आपल्याला गरज आहे. 80,000 मतं आपल्याकडे आहेत, हे कुठेही जाणार नाहीत. 80,000 मतं कुणाचा बाप जरी आला तरी 80,000 परिचारकची मतं काय फुटत नाहीत. आपल्याला फक्त 5 ते 10 हजार मताची बेरीज करायची आहे आणि ती बेरीज करण्यासाठी आपल्यातल्या सगळ्यांचे मतभेद, मनातले मतभेद विसरून आदरणीय मोठ्या मालकाची शपथ घेऊन आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रशांत मालकच उमेदवार आहेत आणि प्रशांत मालकांनाच आपल्याला उभा करायचा, प्रशांत मालकाला जास्तीत जास्त मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. मी जरी आरपीआयचा असलो तरी कुठलीही मी चिंता न करता, कुणालाही न घाबरता लहानपणापासून परिचारक कुटुंबाशी मी एकनिष्ठ आहे. पुढच्याही काळामध्ये या कुटुंबाशी मी एकनिष्ठ राहून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करावेत एवढीच या ठिकाणी आजच्या या बैठकीच्या निमित्ताने विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.